नमस्कार, मी Dr Ajay Gour, consultant joint replacement आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन, छत्रपती संभाजीनगर. आज आपण ACL या गुडघ्यातल्या लिगामेंटच्या बद्दल थोडीशी माहिती घेऊया. ACL हा एक अस्थिबंध असतो जो गुडघ्यातील दोन हाडांना जोडतो. याचे काम काय असते? याचे काम म्हणजे हा गुडघ्याला बॅलन्स करतो. गुडघ्यातले दोन्ही हाडांना बॅलन्स करण्याचं काम हा ACLचे लिगामेंट करतो. याची इंजुरी कशी होते? साधारणतः तुमच्या गुडघ्याला मार लागल्यामुळे, जसे की तुमचं पाय फिरल्यामुळे, पायाला ट्विस्टिंग इंजुरी झाल्यामुळे किंवा ॲक्सिडेंटमुळे ही इंजुरी होऊ शकते. तर याची लक्षणे काय असतात? याची लक्षणे म्हणजेच गुडघ्यावर सूज येणे, चालताना बॅलन्स जाणे, चालताना पाय लपकल्यासारखं वाटणे, चालताना भीती वाटणे की माझा पाय सरकेल की काय, यालाच इन्स्टेबिलिटी असं म्हणतात. तर याचं निदान कसं करायचं? निदान करण्यासाठी आपण जेव्हा आपल्याला असं काही ट्विस्टिंग इंजुरी झाली तर आपल्या जवळच्या ऑर्थोपेडिक सर्जनकडे जाऊन त्याची व्यवस्थित क्लिनिकल तपासणी करून त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार एक्सरे किंवा MRI हा करून घ्यावा. MRI केल्यानंतर त्याच्यावर रिपोर्टनुसार आपल्याला जर ACL ligament injury असेल तर ते MRIवर दिसून येते. तर याच्यावर उपचार काय करावे? साधारणतः जर आपण यंग ॲक्टिव्ह पर्सन असाल, स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्ड असाल किंवा आपले ॲक्टिव्हिटी लेवल हाय असेल तर याला ऑपरेशन करून घेणे हा एक योग्य उपचार आहे. जर आपल्या पायामध्ये इन्स्टेबिलिटीचे सिम्पटम्स असतील तर आपण ऑपरेशन नक्कीच करून घ्यावे, जेणेकरून गुडघा स्टेबल राहील व गुडघ्यातली इन्स्टेबिलिटीमुळे त्याची घास किंवा घसावट होणार नाही. जर आपल्याला इन्स्टेबिलिटीचे सिम्पटम्स असतील तर योग्य वेळी योग्य ऑपरेशन करून घेणे हा याच्यावर योग्य उपचार आहे, जेणेकरून आपल्या गुडघा घासणार नाही, अनस्टेबल राहणार नाही व आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील. तर आपल्याला जर ACL injury झाली असेल तर आपण काय करावे? तर याच्या तीन स्टेजेस असतात. एक तर प्री इंजुरी, नंतर ऑपरेशनच्या वेळी आणि पोस्ट ऑपरेशन. तर आपल्याला जर इंजुरी झालेली असेल तर याच्यावर काय करावे? तर याचे प्री इंजुरी काही रिहॅबिलिटेशन असतात, ऑपरेशन असतं आणि ऑपरेशन नंतर पोस्ट ऑपरेशन रिहॅबिलिटेशन असा प्रोग्राम असतो. तर प्री इंजुरी काय करावे? प्री इंजुरी आपण आपल्या ऑर्थोपेडिक सर्जनने दिलेल्या सूचनेनुसार त्यांचं वेदनाशामक औषधे, आराम करणे, रेस्ट करणे, त्याला आईस पॅक लावणे आणि फिजिओथेरपी करणे. तर ऑपरेशनच्या अगोदर फिजिओथेरपी का करावी? ऑपरेशनच्या अगोदर फिजिओथेरपीचं करण्यामागचं कारण हे आहे की आपल्याला गुडघ्याला मार लागल्यामुळे, ACL इंजुरीमुळे जे आपले स्नायू इनिबिट झालेले आहे, जसे की क्वाड्रिसेप किंवा हॅमस्ट्रिंग, त्यांना बळकटता मिळते, ते मजबूत होतात आणि आपली पोस्ट ऑपरेशन रिकव्हरी ही फास्ट असते, इझी जाते, लवकर होते. तर याचे ऑपरेशन कसे असते? ऑपरेशन आज नवीन युगामध्ये हे अतिशय आधुनिक पद्धतीने दुर्बिणीद्वारे कमी टाक्याचे, जसे की 4 ते 5 मिलीमीटर इन्सिजनने आपण केले जाते, ज्याला की होल सर्जरी असेही म्हणतात. यामध्ये आपल्या शरीरातील टेंडॉन काढून त्याचा एक लिगामेंट शिवून बनवला जातो. तो शिवलेला लिगामेंट आपल्या मांडीच्या दोन्ही हाडांमध्ये ड्रिल सॉकेट तयार करून ओवला जातो. या लिगामेंटला हाडांमध्ये फिक्स करण्यासाठी एंडोबटन किंवा विविध प्रकारचे स्क्रू वापरले जातात. आजकालच्या काळामध्ये बायो अब्झॉर्बेबल स्क्रू म्हणजे शरीरामध्ये विरघळणारा स्क्रू हे अतिशय एक नवीन फिक्सेशन पद्धती आलेली आहे, जेणेकरून तो स्क्रू तुमच्या शरीरामध्ये वितळून जातो किंवा तुमच्या हाडाशी एकजीव होतो. तर ऑपरेशन नंतरचं रिकव्हरी कशी असते? ऑपरेशन नंतर आपल्याला साधारणतः 1 ते 2 दिवस हॉस्पिटलमध्ये थांबावं लागतं, ज्यामध्ये आपल्याला विविध प्रकारची वेदनाशामक औषधे दिली जातात, अँटीबायोटिक दिली जाते, फिजिओथेरपी करून घेतली जाते आणि आपण वेदना रहित झाल्यानंतर आपल्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज केला जातो. ऑपरेशन नंतर काय असते? तर ऑपरेशन जेवढे इम्पॉर्टंट आहे तेवढंच इम्पॉर्टंट हे फिजिओथेरपी आहे. ऑपरेशन नंतर आपल्याला फिजिओथेरपी रिहॅबिलिटेशनमध्ये जावे लागते, ज्यामध्ये आपल्या मांडीचे स्नायू, पायाचे स्नायू, गुडघ्याभोवतीचे स्नायू बळकट केले जातात व ROM म्हणजेच रेंज ऑफ मुवमेंट एक्सरसाइज म्हणजेच गुडघ्याच्या हालचाली सुरू केल्या जातात. साधारणतः 5 ते 7 दिवसामध्ये आपण असिस्टेड वॉकिंग सुरू करू शकता, ज्यामध्ये आपण वॉकरच्या साहाय्याने किंवा क्रचेसच्या साहाय्याने आपण चालू शकता. साधारणतः 2 ते 3 आठवड्यामध्ये आपण पूर्ण वजन देऊन चालू शकता. महिन्याभरामध्ये आपण आपल्या कामाला सुरुवात करू शकता. जर आपण नॉन कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स करत असाल, जसे की स्विमिंग, सायकलिंग, यामध्ये तुम्ही 3 ते 4 महिन्यामध्ये आपली स्पोर्ट ॲक्टिव्हिटी पुन्हा रिझ्यूम करू शकता. जर आपण कॉन्टॅक्ट स्पोर्ट करत असाल तर आपण आपली ॲक्टिव्हिटी 6 ते 8 महिन्यामध्ये पुन्हा रिझ्यूम करू शकता. कॉन्टॅक्ट स्पोर्ट जसे की फुटबॉल, क्रिकेट, बॅडमिंटन या प्रकारच्या आपल्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आपण 6 ते 8 महिन्यानंतर पुन्हा रिझ्यूम करू शकतात. त्यामुळे आपल्याला जर ACL injury झाली असेल तर घाबरण्याचे काहीच कारण नाही. आपण पूर्णपणे ऑपरेशनच्या पूर्वीसारखे रिकवर होऊ शकतात. हे आज आपण ACL सर्जरीबद्दल पूर्ण माहिती घेतली. अशाच प्रकारची माहिती व क्लिनिकल कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.